नमस्कार मंडळी, तर आज आपण तोंडाला चव आणणारा ढोबळी मिरची भाजून मस्त असा एक चटपटीत पदार्थ बनवतोय. एक भाकरी म्हणता दोन भाकऱ्या खाल इतका चवीला जबरदस्त. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी तीन ते चार मध्यम आकाराच्या अशा ढोबळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हे बघा. त्यानंतर ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपण ही मिरची चिरून घेऊया. तर ही मिरची आपल्याला अशी मधोमध चिरून घ्यायची आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि आतमध्ये असं व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, कीड वगैरे लागलेली असू शकते, त्यामुळे असं व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या चिरून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या मिरच्या छान अशा चिरून झालेल्या आहेत. आपण आता ह्या भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी अशा पद्धतीची जाळी ठेवून घेतलेली आहे. आता तुमच्याकडे अशी जाळी नसेल तर गॅसवरती भाजून घेतल्या तरी सुद्धा चालतील. त्यानंतर मिरच्या आपल्याला यावर अशा ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी चार अशा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, या देखील आपण भाजून घेऊया. त्यानंतर एक लसणाची गड्डी घेतली आहे, ही देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे, यावर ठेवून घेतेय. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सर्व साहित्य आलटीपलटी करत सगळ्या बाजूने डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली मिरची लसूण छान असे डाग पडेपर्यंत भाजून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालं की मिरच्यांचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आणि लसूणही सोलून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे देठ काढून घ्यायचा आहे. तर इथे आपल्या मिरच्यांचे देठही काढून झालेत आणि लसूणही सोलून झालेला आहे. आपण आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही हे सर्व साहित्य मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता, पण मिक्सर आपल्याला सलग न फिरवता चालू बंद करत करत आपल्याला हे दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. आपण आता हे जाडसर असं कुटून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं कुटून झालेलं आहे. हे बघा, इतकं जाडसर मी कुटून घेतलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. नंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आपला हा कांदा हलक्या सोनेरी रंगावरती परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर हा टोमॅटो आपल्याला मऊसूद होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला मऊसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचलेली मिरची घालायची आहे. मिरची घालून झाली की हिला दोन ते तीन मिनिटं मसाल्याबरोबर छान अशी परतून घ्यायची आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आपल्या ह्या भाजलेल्या ढोबळ्या मिरचीचा ठेचा किंवा भरीत देखील तुम्ही याला म्हणू शकता. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे भरीत काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.